फलटण शहरातील सोने चांदी खरेदी करण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजेच अशोक गांधी ग्रुप यांचे अशोक ज्वेलर्स अँड सन्स. आमचा पत्ता अहिल्यादेवी चौक, फलटण. आमच्या इतर शाखा: अशोक ज्वेलर्स, महावीर स्तंभाजवळ, मुधोजी हायस्कूल गेट नंबर तीन समोर, फलटण. रत्न ज्वेलर्स, उघडा मारुती मंदिराजवळ, रविवार पेठ, फलटण. तुमच्या प्रत्येक सोनेरी क्षणांसाठी अशोक ज्वेलर्स अँड सन्स, फलटण.
साहेब, आज साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती साजरी होत आहे. यानिमित्त फलटण नगरपालिकेच्या वतीने आपण पाचबत्ती चौकातील या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे. काय सांगाल, आज जयंतीनिमित्त फलटणकरांना कशा प्रकारे शुभेच्छा द्याल?
आज एक ऑगस्ट आज एक ऑगस्ट लो- रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती फलटणमध्ये मोठ्या प्रमाणात साजरी होत आहे. अ, या जयंतीच्या निमित्तानं मी सर्व शहरवासियांना हार्दिक शुभेच्छा देतो. अ, फलटण नगर परिषदेच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जे सभागृह आहे त्या सभागृहाची रंगरंगोटी आणि अ, डागडुजी ही अ, सर्व समितीच्या सदस्यांच्या विनंतीनुसार ही करण्यात आलेली आहे आणि अ, सर्वांनी चांगल्या प पद्धतीनं आणि अ, लोक उपयोगी कामं करत ही जयंती साजरी करावी अशा मी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
काय इंग्रजी माध्यमातून प्रवेश घ्यायचा आहे? मग आता बारामती पुण्याला जाण्याची गरज नाही, कारण आता आपल्या फलटणमध्येच Progressive Convent School and Junior College, Kolki फलटणमध्ये इंग्रजी माध्यमातून अकरावी आणि बारावी वाणिज्य शाखेचा अभ्यासक्रम सुरू झालेला आहे. महाराष्ट्र राज्य मंडळ मान्यता प्राप्त तालुक्यातील पहिले इंग्रजी माध्यमाचे commerce junior college, Progressive Convent School and Junior College, Kolki, Phaltan. ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. स्वतःचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आजच संपर्क करा. उज्ज्वल भविष्याचा ध्यास घेऊया, प्रोग्रेसिव्हची निवड करूया.